औसा शहरातील सर्वे नंबर 88 मधील अतिक्रमणावर बुलडोझर. औसा प्रतिनिधी मुखतार मणियार. दिनांक 22. औसा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कोर्टासमोरील सर्वे नंबर 88 मधील जागेमध्ये असलेल्या अतिक्रमणाबद्दल मागील अनेक दिवसापासून तक्रारी सुरू होत्या. तसेच सदरील जागेवर औसा नगर परिषदेने व्यापारी संकुल विकसित करण्यासाठी आरक्षण क्रमांक 53 नुसार ही जागा आरक्षित केली होती. नगर परिषदेच्या विकास आराखड्यामध्ये आरक्षण क्रमांक 53 मध्ये 27 गुंठे गायरान जागा आरक्षित केली असल्याने या जागेतील आरक्षणावर शुक्रवार दिनांक डिसेंबर 22 रोजी पोलीस संरक्षणामध्ये बुलडोझर फिरवून येथील अतिक्रमण काढण्यात आले. तहसीलदार औसा यांनी नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांचे व वाहनांचे सहाय्य घेऊन 3 जेसीबीच्या सहाय्याने या परिसरातील संपूर्ण अतिक्रमण काढल्याने येथील व्यावसायिकांना विस्थापित होण्याची वेळ आली आहे. या परिसरात झालेले अतिक्रमण काढत असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. औसा महसूल मंडळाचे मंडळ अधिकारी दीपक भुजबळ, औसा सज्जाचे तलाठी विकास बिराजदार आणि नगर परिषदेचे अनेक कर्मचारी याप्रसंगी उपस्थित होते. सर्वे नंबर 88 मधील 27 गुंठे गायरान जागेतील अतिक्रमण संपूर्णतः काढण्यात आले, तर ग्रामीण रुग्णालयाच्या समोरून भुई गल्लीकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेले आणि व्यावसायिकांनी दुकाने लावून केलेले अतिक्रमणही काढण्यात आले आहे. बाजार रोडवरील हनुमान मंदिराजवळ असलेले आणि मुक्तेश्वर रोडवरील पूर्व बाजूच्या अतिक्रमणानंतर डिसेंबर 22 रोजी सर्वे नंबर 88 मधील अतिक्रमणावर बुलडोझर फिरविण्यात आला. औसा शहरात झालेली अतिक्रमणे काढण्याची जोरदार मोहीम सध्या सुरू असल्याने नागरिकात घबराट पसरली आहे.
आप चालू करने का डीपी ने डीपी चालू करने का
कहीं कुछ जान 5 मिनट।
महमूद भाई.
कॉलम तुमची
रात को जाने का है ना?
दोनों साइड के लिए बोला, दिला ना जरा.
जरा कमीच करो.
पटेल.
क्या ये दबोगे?